आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी विश्वजित. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. सविस्तर वृत्त पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. गिरीश महाजनांनी उद्धव ठाकरेंना दिल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. माझ्यावर कितीही टीका केली तरी मी काम करणारच, रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं प्रत्युत्तर. बीडच्या धानोरा रस्त्यावरील खड्डे दुरुस्तीसाठी वंचित आघाडी आक्रमक. आणि बारामतीकरांसाठी हॅपी स्ट्रीट बारामती या उपक्रमाचं खासदार सुनीता पवार यांच्या हस्ते उद्घाटन. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. मंत्री गिरीश महाजन यांनी उद्धव ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात. मी सकाळपासून ठाकरेंना तीन चार वेळा फोन केला पण त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही असं म्हणत राजकारण राजकारणाच्या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायलाच हव्यात असं महाजन म्हणाले. पाहूयात.
वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा. आज उद्धवजींचा वाढदिवस आहे, खूप त्यांना मनापासून शुभेच्छा. आणि आपण म्हणताय हे भेटले ते भेटले, चांगलं आहे, काय वाईट आहे. आता आपण परवा देवेंद्रजींचा वाढदिवस झाला, माननीय पवार साहेबांनी किती चांगल्या शुभेच्छा दिल्या. मी सुद्धा पुस्तक काढलेलं होतं, त्यांना शुभेच्छा मागितलेल्या होत्या, अतिशय सुंदर. आणि उद्धवजींना सुद्धा मी विनंती केली होती, त्यांनी सुद्धा पत्र दिलं होतं देवेंद्रजींना शुभेच्छा देण्यासाठी, त्यांनी सुद्धा अतिशय सुंदर अशा शुभेच्छा दिलेल्या आहेत. मला वाटतं राजकारण राजकारणाच्या ठिकाणी आहे, आम्ही काय सतत भांडतच राहिला पाहिजे असला विषय नाहीये. पण वाढदिवस असा एक प्रसंग असतो की त्यावेळेला सगळं मनमिळाव करून आम्ही एकमेकांविषयी ती वस्तुस्थिती आहे, जे सत्य आहे ते बोलत असतो. आणि मला वाटतं मनापासून परवा सुद्धा त्या पुस्तकामध्ये पवार साहेबांनी असेल, उद्धवजींनी असेल, अनेक मान्यवरांनी त्या ठिकाणी दिलेल्या शुभेच्छा होत्या. तशाच शुभेच्छा आमच्या मनापासून आज उद्धवजींना आहेत.
फलटण येथे काही दिवसांपूर्वी रामराजे नाईक निंबाळकर यांनी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर नाव न घेता बोचरी टीका केली होती. त्या टीकेला प्रत्युत्तर देत माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी शेलक्या भाषेत रामराजेंच्या टीकेचा समाचार घेतला. माझ्यावर कितीही टीका केली तरी मी काम करणारच असं ते म्हणाले.
श्रीमंत रामराजे असतील, त्यांचे कुटुंबीय असतील, किती पर्सनल लेवलला जाऊन माझ्यावर बोलतात, किती त्या शंभर टक्के अफवाच असतात, तरी सुद्धा मी त्यांना तोंड देताना आपण नम्रपणे आपण तोंड द्यायची भूमिका घेतो. काल एका ठिकाणी मी वाचलं की याला आडवा करू, याला धक्का मारला तरी पडून जाऊ, काल आणि ही भाषा मला वाटतं ही भाषा फलटण तालुक्यामध्ये जी संस्कृती आपण निर्माण करायला चाललोय, तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर बोला, मला आडवं करून मा, मा, माझ्या संरक्षणावर बोलून किंवा मला धक्का द्यायची भूमिका ठेवून ह्याच्यामध्ये तालुक्याचा विकास होणार नाही, तरुण पिढीचा विकास होणार नाही. माझ्याकडनं मी आज सांगतो की त्यांनी उद्या शिवीगाळ केली, उद्या येऊन म्हटलं बाबा माझं गचुरं जरी धरायचा प्रयत्न केला तरीही मी त्याला काही अवाच्य शब्द काढणार नाही. हा संकल्प त्या तालुक्याचा सन्मान राहायला पाहिजे.
बीड शहरातील धानोरा रोडवरील खड्ड्यांविरोधात वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं होडी चलाव आंदोलन करण्यात आलं. खड्ड्यांचा नामकरण सोहळा आयोजित करून निषेध नोंदवण्यात आला. रस्त्यांची दयनीय अवस्थेमुळे नागरिक त्रस्त झालेत. खासदार बजरंग सोनवणे, आमदार संदीप क्षीरसागर आणि मुख्याधिकारी नीता अंधारे यांचे फोटो लावून खड्ड्यांचं नामकरण करण्यात आलं. धानोरा रोडचं तात्काळ डांबरीकरण करावं अशी ठाम मागणी प्रशासनाकडे यावेळी करण्यात आली.
आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं इथं जे रस्त्याच्या मधोमध जो खड्डा पडलेला आहे त्या खड्ड्यांमध्ये आम्ही होडी चलाव आंदोलन केलं आणि आमदार, खासदार आणि मुख्याधिकारी यांचा या खड्ड्यांना नाव देऊन आम्ही सन्मान केलेला आहे आणि हा सन्मान हा त्यांच्यासाठी खूप मोठा आहे. यानंतर वंचित बहुजन आघाडी बीड जिल्ह्याच्या वतीनं तीव्र आंदोलन करणार आहोत आणि याच रस्त्याला अजून या व्यापारी वर्ग, इथला विद्यार्थी, इथले नागरिक, इथले जे काही समजा सामाजिक कार्यकर्ते आहेत, विविध पक्ष संघटना आहेत, यांच्यासोबत आम्ही आठ दिवसामध्ये जर आमची मागणी पूर्ण नाही झाली तर आम्ही लवकरच या सर्वांची एक व्यापक बैठक आयोजित करून या ठिकाणी पालकमंत्री अजितदादा पवार आणि बीडचे जिल्हाधिकारी जॉन्सन साहेब यांचं कोणत्या खड्ड्याला नाव द्यायचंय यावर आम्ही चर्चासत्र आयोजित करून आम्ही ते ठरवणार आहोत. तर आमची प्रमुख मागणी आहे की या ठिकाणी धानोरा रोडच्या रस्त्याचं काम, डांबरीकरणाचं काम हे पोलीस बंदोबस्तामध्ये तात्काळ करण्यात यावं आणि इथल्या लोकांच्या हाल अपेष्टा लक्षात घेऊन कामाला तात्काळ सुरुवात करावी.
बारामतीकरांना उत्साह देणारा आणि ताजेपणाचा अनुभव देणारा हॅपी स्ट्रीट बारामती उपक्रमाचं उद्घाटन खासदार सुनेत्रा पवार यांच्या हस्ते पार पडलं. यंदाचं हे या उपक्रमाचं दुसरं वर्ष आहे. एन्व्हायरमेंटल फोरम ऑफ इंडियाच्या वतीनं या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. दोन दिवस चालणाऱ्या या उपक्रमामुळे बारामतीमधील नागरिकांना संगीत, कला आणि पर्यावरणाचा अनुभव घेता येणार आहे. संध्याकाळी चार ते रात्री दहा आणि रविवारी सकाळी सहा ते दहा या वेळेत विद्या कॉर्नरपासून गदिमा स्मारकापर्यंतच्या रस्त्यावर हॅपी स्ट्रीटचं आयोजन करण्यात आलंय.
असणार आहेत दादा या कार्यक्रमाला उपलब्ध असणार आहेत.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बारामतीमध्ये हॅपी स्ट्रीटचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हे या हे यावर्षीचं दुसरं वर्ष आहे. अं, आपल्या इ- इथे सगळ्या विविध खेळांचं आयोजन करण्यात येतं. अं, एकाच रस्त्यावरती आपण मुलांना, लहान मुलांना, मोठ्यांना विविध अं, गोष्टींचं, खेळांचं अं, वेगवेगळ्या झोनमध्ये विभाजन केलेलं असतं आणि त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे खेळ आपण ठेवतो आणि त्यामुळे सगळ्या लहान थोरांना वेगवेगळ्या प्रकारचा आनंद लुटता येतो. अशा प्रकारचा आपण एकच छोटासा रस्ता अं, काही तासांसाठी अं, त्या रस्त्यांवरती आपण अं, वेगवेगळ्या गोष्टी ठेवल्यामुळे सबंध बारामतीकरांना आनंद लुटता येतो आणि हे आपलं दुसरं वर्ष आहे. आणि या वर्षीचं हे नाविन्य आहे की आदल्या दिवशी सुद्धा अं, आज आणि उद्या असे दोन दिवस कार्यक्रम ठेवलेले आहेत. आज.
बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊया, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. यवतमाळ येथील रेमंड कंपनीतील कामगारांनी सुरू केलेला संप आज चौथ्या दिवशी कायम असून वेतनवाढीच्या प्रमुख मागणीवर अद्याप कोणताही तोडगा निघालेला नाहीये. कामगारांचे नवीन करार करताना सध्या प्रस्तावित असलेली वेतनवाढ सात हजार दोनशे पन्नास रुपयांपेक्षा जास्त असावी अशी कामगारांची मागणी. आमदार बाळासाहेब मांगुळकर आणि रेमंड कंपनी प्रशासनाच्या उपस्थितीत कामगार संघटनांसोबत बैठक होऊ नये यावर काहीही निर्णय होऊ शकला नाही. नाशिकच्या मनमाड परिसरातील एकशे आठ क्रमांकावरील रुग्णवाहिकेची सेवा योग्यरीतीनं कार्यरत नसल्यामुळं स्थानिक रुग्णांना गंभीर परिणाम भोगावे लागत आहेत. या सेवेच्या निष्काळजीपणामुळं अनेक रुग्णांना वेळेवर वैद्यकीय मदत मिळत नसल्यानं गेल्या एका महिन्यात सात ते आठ रुग्णांचा मृत्यू झाल्याचा आरोप करत या प्रकरणाच्या चौकशीसाठी कारवाईची मागणी सामाजिक कार्यकर्ते परेश राऊत यांनी केली. प्रशासनानं याची दखल घ्यावी, अन्यथा शहरात मोठं आंदोलन छेडलं जाईल असा इशारा यावेळी देण्यात आला.
मनमाड उपजिल्हा रुग्णालय येथे आम्ही साडेबारा वाजता या आमची मावशी आहे, यांचा मुलगा, यांची तब्येत साडे सकाळी अकरा वाजता खराब झाली. खराब झाल्यानंतर आम्ही इथं रुग्ण उपजिल्हा रुग्णालय येथे साडेबारा वाजता घेऊन आलो. त्याच्यानंतर आल्यानंतर इथं डॉक्टरांनी तपासलं वगैरे त्यांना. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की यांची पुढची ट्रीटमेंट ही नाशिकलाच करावं लागेल. त्यांना पॅरालाइज सारखं थोडं मेंदूचा स्ट्रोक आलेला होता. तेव्हापासून आम्ही मग यांची बिचारी गरीब परिस्थिती यांची, यांच्यामुळे आम्ही एकशे आठ ॲम्ब्युलन्सला फोन लावला. साडेबारा साडेबारा वाजेपासून जवळपास आता जवळपास सव पाच सव्वा पाच वाजले तरी गाडी काय अवेलेबल नाही आहे. गाडीचे नुसते अनेक असे कारणं देत आहे ते. आता तीन वाजेपासून नांदगाव येथून गाडी निघलेली म्हणे एकशे आठ, अजून मनमाडला आलेली नाही. घडी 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 खूप असे वेगवेगळे कारण सांगत आहे. अक्षरशः या मावशी यांचं कधीच्या चार पाच तासापासून इथं लटक.
भंडाऱ्यातील खरबी नाका येथे धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. शालेय विद्यार्थ्यांच्या शालेय पोषण आहाराचा तांदूळ विक्री करून अफरातफर करण्याचा डाव उघडकीस आलाय. या प्रकरणी ट्रकवर कारवाई करून तांदळाच्या दोनशे दहा गोण्या म्हणजेच जवळपास दहा हजार पाचशे किलो तांदूळ, ट्रक असा जवळपास चौदा लाख त्र्याऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी तिघांना पोलिसांनी अटक केली. जालन्याच्या राजूर येथील ग्रामीण रुग्णालयात डायलिसिस सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. मात्र डायलिसिस सुविधा असूनही या विभागात डॉक्टरांची नेमणूक नसल्यानं रुग्णसेवेवर परिणाम होतोय. डॉक्टरांची संख्या रुग्णालयात कमी असल्यानं रुग्णसेवेवर देखील याचा परिणाम होत असल्याचं दिसून येत आहे. डायलिसिस विभागात उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांसाठी डॉक्टरांची नेमणूक करण्याची मागणी या भागातील ग्रामस्थांनी केली आहे. बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊया, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं शंभर टक्के अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हिल्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. हॅशटॅग राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही,
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय.
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
नो फिल्टर, नो बायसनेस, बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता न्यूज अनकट घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. उजनी धरणातून भीमा नदी पात्रात छत्तीस हजार सहाशे क्युसेक एवढ्या दाबानं पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. आज सकाळी सात वाजल्यापासून पाण्याच्या विसर्गामध्ये वाढ करण्यात आली आहे. उजनी धरण सध्या शहाण्णव पूर्णांक सव्वीस टक्के क्षमतेनं भरले आहे. उजनीत सध्या एकूण पाणी साठवण क्षमतेच्या एकशे पंधरा टी एम सी इतका पाणीसाठा झाला आहे. मात्र पश्चिम घाटमाथ्यावर झालेल्या पावसामुळे दौंड बंधाऱ्यातून उजनी धरणामध्ये चौतीस हजार दोनशे तेहतीस क्युसेक इतक्या दाबानं पाण्याची आवक होत असल्यानं पूर परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी उजनी धरण प्रशासनानं कालपासूनच भीमा नदी पात्रात पाण्याचा विसर्ग सुरू केला आहे. नीरा खोऱ्यातील प्रमुख धरणांमध्ये पाणीसाठ्यात मोठ्या प्रमाणात वाढ होत असून भाटघर, नीरा देवघर, वीर आणि गुंजवणी धरणांमधून नदीपात्रात मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग सुरू आहे. भाटघर धरणामधून तीन हजार चारशे एकसष्ट क्युसेक, नीरा देवघर धरणामधून तीन हजार चारशे चौऱ्याऐंशी क्युसेक, गुंजवणी धरणामधून दोनशे पन्नास क्युसेक तर वीर धरणामधून चौदा हजार पाचशे सत्याहत्तर क्युसेक वेगानं पाणी सोडलं जातं. त्यामुळे नीरा नदीकाठच्या नागरिकांना सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. तसेच प्रशासनास सहकार्य करण्याचं आवाहन पाटबंधारे विभागाच्या वतीनं करण्यात आलंय. मागील दोन ते तीन दिवसापासून नांदेड जिल्ह्यात सतत पाऊस पडतोय. या सततच्या पावसामुळे नांदेड येथील विष्णुपुरी प्रकल्प पंच्याण्णव टक्के भरलाय. त्यामुळे एक दरवाजा उघडून गोदावरी नदीपात्रात पाणी सोडल्यानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. त्याचबरोबर या सततच्या पावसामुळे नांदेड जिल्ह्यातील रस्त्यांवरील पूल खचून गेल्यानं काही वेळ वाहतूक ठप्प झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. या बातमीसह वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबण्याची. पाहत राहा News Uncut.